नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, तसेच रोजचे बाजार समित्यांचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिल्याच वेचणीला कापूस खाजगी व्यापाऱ्यांच्या दारात, शेतकरी CCI खरेदी केंद्राच्या प्रतीक्षेत. अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे जिल्ह्यातील कापसाचे मोठे नुकसान झाले. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे ही नैसर्गिक आपत्ती आली आहे. भारतीय कापूस महामंडळ म्हणजे CCI यंदा 15 ऑक्टोबर पासून कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहे. मात्र अद्याप जिल्ह्यात एकही खरेदी केंद्र कार्यवत झालेले नाही. परिणामी शेतकऱ्यांना पहिल्याच वेचणीतील कापूस खाजगी व्यापाऱ्यांना कमी दरात विकावा लागत आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करता आलेली नाही. सततच्या पावसाने कपाशीचे नुकसान झाले असून कापसाचा हंगाम लांबणीवर गेला. लक्ष्मीपूजनासाठी नवीन कापूस दिसला नाही. कीड व रोगांमुळे कपाशीची बोंडाची गळती झाली. लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला. सतत शासनाने आयात शुल्क कमी केल्याने कापसाच्या दरात मोठा फटका बसला आहे. गावातील रस्त्यावर वजन काटे दिसेना. गतवर्षी कापूस खरेदी मोठ्या प्रमाणावर झाली होती, तेव्हा चौका चौकात खरेदीसाठी वजन काटे असायचे. पण सध्या अतिवृष्टीने मोठे नुकसान झाल्याने रस्त्यावर किंवा चौकात कुठेही खरेदीसाठी वजन काटे दिसले नसल्याचे शेतकऱ्यांनी अडचणी झाले. पावसात कापूस भिजला, दरातही घसरणे. काही भागात पावसाने पहिल्याच वेचणीत कापूस भिजला, त्यामुळे प्रतवारी खराब होऊन दरात घसरण झाली आहे. त्यामुळे अशा प्रतवारीच्या कापसाला फारच कमी भाव मिळत आहे. 7,710 रुपये हमीभाव चालू हंगामात 2025-26साठी कापसासाठी केंद्र सरकारने 7,710 रुपये प्रति क्विंटल इतका हमीभाव जाहीर केला आहे आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8,110 रुपये असा हमीभाव जाहीर केला आहे. उत्पादन खर्चही निघेना. कापाशी उत्पादनाचा खर्च दिवसेंदिवस वाढत चालला आहे. बी बियाणे, खते, कीटकनाशके, मशागत, रासायनिक खते व मजुरीचा खर्च वाढल्यावर उत्पादन खर्च वाढला. त्यामुळे तुलनेत भाव कमी मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहे. खरा उत्पादकांच्या पदरी निराशा पडली आहे मित्रांनो. तर चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 1,500 क्विंटलची. किमान दर भेटले 6,500, कमाल दर भेटले 7,100 आणि सर्वात दर भेटले 6,900. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 36 क्विंटलची. किमान दर भेटले 5,900 रुपये, कमाल दर भेटले 6,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 58 क्विंटलची. किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 7,000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,850 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 70 क्विंटलची. किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट आवक आलेली 20 क्विंटलची. किमान दर भेटले 5,900 रुपये, कमाल दर भेटले 6,000 रुपये आणि सर्वात दर भेटले 5,950 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघता येते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.